नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. घरच्या घरी एका बटाट्यापासून homemade soap कसं तयार करायचं ते आपण बघणार आहोत. ही सोप तयार करण्यासाठी फक्त एक छोटासा बटाटा मी वापरलेला आहे. काही स्टेप्स मी सांगितलेल्या आहेत बारीक सारीक, त्या जर व्यवस्थित केल्या तर साबणसुद्धा व्यवस्थित घरच्या घरी आपल्याला बनवता येते. तर ही homemade soap बनवण्यासाठी एक छोटासा बटाटा मी इथं घेतलेला आहे. बघू शकता किती छोटासा आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा, वरची साल काढून आपल्याला घ्यायची आहे. आणि हा साबण बटाट्याचाच का आपण बनवला ते पण मी तुम्हाला सांगते. स्किनसाठी आपल्याला स्किनवरचे पिंपल्स घालवण्यासाठी किंवा स्किनचा एखादा फेस पॅक जरी तयार करायचा म्हटलं घरगुती तरी आपण त्यामध्ये बटाट्याचा रस वगैरे वापरतो. त्यासाठी आपण काय केलं आहे की बटाटाच इथे वापरलेला आहे. स्किनसाठी बेनिफिशियल असलेला हा बटाटा आहे आणि त्यामध्ये भरपूर असे गुणधर्म असतात की आपल्या चेहऱ्याला अगदी कोरडी त्वचा होऊ नये आणि चेहऱ्यावरची पूर्ण डर्ट वगैरे निघून जावी आणि त्याप्रकारे आपल्याला स्किनला व्यवस्थित क्लीन ठेवायला हेल्प होण्यासाठी आणि हेल्दी ठेवण्यासाठी सुद्धा आपण बटाट्याचा वापर करतोय. पुढची आहे टीप, ती म्हणजे संत्रीची साल घ्यायची आहे. इथं बारीक तुकडे करून साल घ्यायची, पण स्वच्छ धुवून घ्यायची. आणि या दोनही गोष्टी आहेत ना त्या आपल्याला मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्यात आणि मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट तयार करायची. पेस्ट तयार करताना ती थोडीशी जाडसरही चालणार नाहीये, म्हणजे अगदी पेस्टच तयार करायची. जसं आपण ज्यूससाठी वगैरे बारीकसर वाटून घेतो ना तशीच पेस्ट झाली पाहिजे. सगळ्या गोष्टी मी इथे म्हणजे या दोनही वस्तू मिक्सरच्या भांड्यात काढल्या. 4-5 चमचे पाणी घालून याला सुरुवातीला छान दरदरा असं वाटून घेते, म्हणजे जाडसर वाटून घेते. नंतर पुन्हा थोडं पाणी घालून आपण याची पेस्ट बनवूया. म्हणजे काय होईल की आपल्याला हवी तशी पेस्टही मिळेल आणि याची पेस्ट तयार व्हायला वेळ लागणारच, कारण हे फ्रूटसारखं एकदम सॉफ्ट नाही आहे. तर यामध्ये आपण साल देखील घातलेली आहे जी संत्रीची आहे आणि सोबतच यामध्ये बटाटा आहे. बटाट्याची लवकर पेस्ट होते नाही असं नाही, पण साल जी आहे संत्रीची त्याला वेळ लागतो, त्यामुळे यामध्ये पुन्हा एकदा पाणी थोडंसं घालायचं आणि एकदम बारीकसर पेस्ट बनवून घ्यायची. जसं ज्यूस वगैरे गाळतो ना तशाच चाळणीनं आपल्याला याला गाळून घ्यायचं. तर याला मी व्यवस्थित गाळून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केलं ना नंतर कमेंटही करा की कुठल्या गावातून व्हिडिओ बघत आहात किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे ते मला कमेंटद्वारे कळेल. आणि इथे बघू शकता आपण ही पेस्ट पूर्ण गाळून घेऊ. पाणी टाकायचे थोडंसं, खूप घट्टसर पेस्ट झालेली आहे त्यामुळे अंदाज घेऊन थोडं थोडं पाणी ॲड करू शकता. आपल्याला अगदी पेस्ट 4 चमचेच लागणार आहे. बघू शकता मी इथे पाणी थोडंसं ॲड केलेलं आहे. मी तुम्हाला अगदी एकाच साबणासाठी लागणारं जे साहित्य आहे ना तेवढंच सांगितलेलं आहे.
व्हिडिओ तुम्हाला माझे आवडत असतील तर व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करत चला, जेणेकरून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतात आणि सगळ्यांनाच अशा प्रकारे होममेड साबण बनवायला हेल्प होईल. तुम्ही कुठली साबण आतापर्यंत घरी बनवली आहे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण खूप जण घरी बनवण्याचं ट्राय करतात आणि खूप छानही होते घरी बनवलेली साबण. तर या पद्धतीने मी हे मिश्रण गाळून घेतलंय, पेस्टही तयार आहे. आता घ्यायचा आहे सोपचा बेस. तर हा मी ऑनलाईन मागवलेला आहे आणि अशा प्रकारे ऑनलाईन सोपचा बेस तुम्हाला ॲमेझॉनवरती किंवा फ्लिपकार्टवरती कुठेही मिळेल, ऑनलाईन तुम्ही घेऊ शकता. आणि इथे मी 2 स्लाइस घेतलेल्या आहेत सोप बेसच्या. आपल्याला एकच साबण बनवायची म्हणून मी थोडंसंच इथे वापरलेलं आहे. तर या सोप बेसच्या 2 स्लाइस घेऊन मी एका छोट्याशा भांड्यामध्ये याला वितळवून घेणार आहे. म्हणजे पॅनमध्ये मी याला काढून घेते आणि छान असं याचं मेल्ट करून घेते. हे मिश्रण मेल्ट झालं की नंतर आपल्याला यामध्ये कशा प्रकारे मिश्रण ॲड करायचं जे आपण तयार करून ठेवले ते मी स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कुठल्याच स्टेप्स तुमच्या मिस होणार नाहीत आणि पटापट अशी तुम्हाला देखील साबण जी आहे ती बनवता येईल. स्किन ग्लोईंगसाठी घरगुती बनवलेल्या नॅचरल या साबणाचा वापर एकदा करून बघा. होममेड साबण आहे, सगळ्यांनाच आवडेल अशी आहे आणि खूप छान असा याचा वास येतो, कारण यामध्ये ऑरेंजची आपण साल वापरली आहे तर अगदी छान वास येतो. आणि याचं टेक्स्चर जर म्हटलं ना तर अगदी आपल्या साबणासारखं, लक्स साबणासारखं याचं टेक्स्चर येतं किंवा संतूर साबणासारखं म्हणू शकता. कुठल्याही साबणा जशा असतात रेडीमेड तशाच प्रकारचं याचं पूर्ण बेस तयार होतो. अगदी ही साबण घरगुती बनवलेली आहे असं आपल्याला वाटत देखील नाही जेव्हा यूज करतो आपण तेव्हा. यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस देखील ॲड केलेला आहे या मिश्रणामध्ये. आणि लिंबाचा रस यासाठी ॲड केला की व्हिटॅमिन सी आपल्या शरीरासाठी किंवा आपल्या स्किनसाठी गरजेचं असतं, त्यामुळे आपण ना सिरप वगैरे वापरतो आपल्या स्किनसाठी, तर त्यासाठी आपल्याला या मिश्रणामध्येच लिंबाचा रस थोडासा ॲड करायचा, म्हणजे स्किनला लागणारे जे बेनिफिट्स आहेत ते पूर्णपणे साबणामधूनच मिळतात. पूर्ण साबणाचा बेस वितळवून घेतला की यामध्ये आपल्याला 3-4 चमचे बनवून ठेवलेलं जे मिश्रण आहे ते ॲड करायचं आणि थोडंसं हे शिजवून घ्यायचं. जास्त वेळ आपल्याला हे शिजवावं लागत नाही, आपण पुन्हा 2-3 मिनिटच याला गॅसवरती ठेवणार आहोत आणि नंतर पुन्हा लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. कमी जास्त क्वांटिटी ठेवून टाकण्यावरती आपल्या साबणाचे जे लूजनेस आहे किंवा पटकन जर साबण उगळलेला तुम्हाला नको असेल तर आपण हे मिश्रण कमीच ॲड करायचं, 1-2 चमचेच ॲड करायचं, म्हणजे साबण पटकन विरघळत नाही किंवा मग पटकन आपली संपत नाही. आणि जर जास्त तुम्ही ॲड केलं थोडंसं 4-5 चमचे तर अगदी थोडीशी लूज झाल्यासारखी होते आणि साबण लवकर संपते. त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार याला क्वांटिटी किती टाकायची यामध्ये मिश्रणाची ती ठरवायचं आहे.
वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये सुद्धा आपण साबणा बनवणार आहोत, त्याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत घेऊन येईल. 4-5 फ्लेवरमध्ये मी हे तुम्हाला साबणं एकाच व्हिडिओमध्ये बनवून दाखवेल, त्यामुळे पुढचे व्हिडिओसुद्धा मिस करू नका. आणि पहिले व्हिडिओसुद्धा आपले होममेड dhoop आहे, त्यासोबतच भरपूर गोष्टी आहेत होममेड बनवलेल्या. होममेड अष्टगंधसुद्धा आपण बनवलेला आहे आणि होममेड पितांबरीसुद्धा आहे. फ्लोअर क्लिनिंगसाठी सुद्धा लिक्विड आपण घरच्या घरी बनवलेले. अशा खूप साऱ्या वस्तू होममेड आहेत ज्या युजफुल आहेत खरंच, आणि मी स्वतः ते यूज केलेल्या आहेत, तर त्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. पितांबरी तरी नक्की बनवा आणि तो व्हिडिओ आहे तो नक्की बघा. आणि अशा प्रकारेच ही साबणसुद्धा आहे. बघा, मी 2-3 मिनिट गॅसवर ठेवलं मिश्रण, नंतर एका वाटीमध्ये काढून घेतलं. वाटीला अगोदर तेल लावून घ्यायचं, नंतरच हे मिश्रण वाटीत काढायचं. फ्रीजरमध्ये ठेवून 2 तास थांबायचं किंवा 1 तास थांबलात तरी चालेल, लगेच सेट होतं. फ्रीजरमध्ये ठेवायचं जेणेकरून पटकन सेट होतं. आता याला काढण्यासाठी एक चाकू घ्यायचा, चाकूच्या टोकाने याला छान असं लूज करून घ्यायचं साईडने. आणि ही साबण जी आहे ना ती आपल्याला चॉपिंग बोर्डवरती अशी काढून घ्यायची. त्यामुळे काय होईल की आपल्याला पटकन साबण वाटीमधून बाहेर काढायला सोपं जाईल. वेगवेगळे मोल्ड वापरण्याची गरज नाही. घरगुती साबण बनवतोय, घरच्याच साहित्यात बनवतोय, त्यामुळे मी मोल्ड वापरून तुम्हाला इथे दाखवलेच नाहीत. कशी वाटली तुम्हाला घरच्या घरी एका बटाट्यापासून सोप बनवण्याची ही सोपी ट्रिक, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रिझल्ट तुम्हाला दाखवते. आणि ते साबण बघा किती छान दिसते, शेप पण याला मस्त आलेला आहे. जशी आपण मार्केटमधून विकत घेतो ना साबण, तशीच तयार झालेली आहे आणि याचा शेप अगदी छान आलेला आहे. प्लेन वाटी वापरायची म्हणजे असा छान असा शेप त्याला मिळतो आणि आपल्याला वेगवेगळे मोल्ड वापरायची गरज नाही आहे. महिन्यासाठी 4 साबणं लागतात, महिनाभरासाठी वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये लागत असतील तर तशाही बनवू शकता. अगदी स्वस्त पडतं आणि सोप्या पद्धतीने घरी बनवता येतात. साधारण मी 135 रुपयांचा soap base घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्या 8 ते 10 साबणं आरामात तयार होतात. घरच्या घरी तुम्हालाही soap base आणून जर ही साबण बनवायची असेल तर या पद्धतीने बनवून बघा. वापरूनही दाखवलेली आहे, हाताला मी बघा इथे लावून दाखवली साबण. खूप छान आणि ग्लोईंग स्किन आपल्याला मिळते आणि आपल्याला हवी तशी ही साबण तयार देखील करता येते. तर तुम्हाला ही साबण बनवण्याची माझी पद्धत आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.